तर हे लास्ट टाइम हे घर कोसळलं होतं पावसात.
समोर.
कोण हां कोणी त्यांना म्हणजे मदत नाही केली.
वोटिंगच्या टायमाला येतात फक्त, वोटिंग द्या वोटिंग द्या बोलायला. वोटिंग घेतात, झाले बाजूला.
नमस्कार, मी चिन्मय जगताप. आपण बघत आहात लोकमत मुंबई. आज मी आहे असल्फा नगरामध्ये. अ, घाटकोपरचा हा भाग, काही भाग कुर्ल्यामध्ये जातो. मात्र ज्या घराच्या वर मी आता उभा आहे ना, जेव्हा पावसाळा येईल तेव्हा या लोकांना माहीत नाही आहे की ह्यांचं घर शाबूत राहील की नाही राहणार. अ, ह्यांचं म्हणणं असं आहे की दर पावसाळ्यामध्ये आमच्या परिसरातलं एक ना एक घर असं आहे जे पडतंच, ज्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना जीव हातात घेऊन इथे जगावं लागतं. पावसाळ्याला की हे लोक काय करतात तर आपलं घर सोडतात, दुसरीकडे भाड्याने घर बघतात आणि असे राहतात. अं, तुम्हाला एकदा फक्त व्ह्यू दाखवतो इकडचा. अं, भीती वाटते खरं म्हणजे की अं, ह्या डोंगर परिसरात ही लोकं कशी राहतात. प- फक्त विनंती करेन मी आपण तिकडे जाऊया एकदा. समोर मोठमोठ्या इमारती आहेत आणि त्या इमारतींच्या अलीकडेच ही सगळी आहे ती झोपडपट्टी आणि खरी मुंबई ज्याला आपण म्हणतो हीच आहे असंही म्हटलं जातं. त्यामुळे हे सर्वसामान्य नागरिक नक्की कसे राहत आहेत हेच आपण त्यांना विचारतोय आणि या चर्चेला सुरुवात करतोय. किती वर्ष राहतो इथे?
इथं आता मला पंचवीस वर्ष झाली इथं राहतो.
इथे राहतो. काय वाटतं इथे एरिया बघून?
एरिया बघून काय कोण लक्षच देत नाही. म्हणजे लक्ष देतात पण बी एम सी पण लक्ष दे दिले पाहिजे ना. नगरसेवक आमदार त्यांच्या परीने प्रयत्न करतात, पण नगरपालिकेने बी लक्ष घातलं पाहिजे. कंप्लेंट दिली तर एक एक दोन दोन महिन्यांनी ते कंप्लेंट बघायला येतात फक्त, काम तर कोण करत नाही. आता एक गटराची मला वाटते मी की नगरसेवकाला सांगितलं, सगळ्यांना सांगितलं, त्यांनी पण कंप्लेंट दिली, पण कोणी तर लक्षच घालत नाही तर. आणि त्या बायका तर स्थानिक आम्ही म्हणलं आम्हाला सांगणार ना एरियातले पब्लिक.
आणि मग मला एक सांग, इथे इतके वर्ष तुम्ही राहताय तर इकडे घरं वगैरे पडतात पावसाळ्यामध्ये असं ऐकलंय.
हां, हे आता हे लास्ट टाइम हे घर कोसळलं होतं पावसात.
समोरचं.
कोण हां कोणी त्यांना म्हणजे मदत नाही केली, घर बांधून दिले. ते गरीब लोक आहेत, वडील नाहीत त्याला, आई आणि दोन मुलं आहेत.
हम्म, हम्म.
फक्त आले पडलं तेव्हा नंतर लगे गेले, नंतर कोणी आलंच नाही बघायला. त्यांनी स्वतःने घर बांधलं. कोण कोणतरी मदत केली पाहिजे होती ना, गरीब मा माणसं आहेत बोललं.
हम्म, हम्म. मग आता जेव्हा पावसाळा येतो तेव्हा तुम्ही सगळेच हातात
हां, इकडे राहतच नाही पावसाळ्यात कोण, कधी पण कोसळतं. हवा जास्त वाढली तर प पडायची धोका आहे ना, जीवाला धोका आहे त्यांच्या. पावसाळा आला का ते लोक रूम इकडे भाड्याने घेऊन इकडे राहतात पावसाळा जायपर्यंत.
दरवर्षी काय ना काय घटना घडतेस का?
हां, हर वर्षी घडते. लास्ट टाइम इथं डोंगर कोसळलेलं, त्यानंतर तिथं डोंगर का कोसळलं होतं.
पाण्याचा त्रास आहे आम्हाला, बाथरूमचा त्रास आहे. आमचं घर पडायला झालं आहे, घराचा त्रास आहे. पाणी गळत आहे आमच्या घरात बदबदा.
घराचा त्रास आहे.
हा, पावसाळ्यामध्ये नुसतं पाणी खेळत आहे आमच्या घरामध्ये,
अच्छा.
हवा पण येत नाही.
हवा पण लागत नाही.
हम्म. म्हणजे एकंदरीतच खूप त्रास आहे इथे.
हा, आम्हाला खूप त्रास आहे.
प्रशासन वगैरे काही लक्ष देतं पण
नाही ना, पैशातला एकच मुलगा कमवतोय, ते बी लागन तिथं कामाला जातोय, त्याला फिक्स काम नाही प्रायव्हेट. ये
नाही नाही ते तर झालं सर. प्रशासन म्हणतं, महापालिका, आमदार, खासदार, सरकार, सरकार काय?
सरकार सरकार
काही नाही, तसं काही नाही आम्हाला.
सरकार पण काही नाही ते मला ते काही काय होत नाही.
अ हं.
वोटिंगच्या टायमाला येतात फक्त.
वोटिंगच्या टायमाला येतात फक्त, वोटिंग द्या वोटिंग द्या बोलायला. वोटिंग घेतात, झाले बाजूला.
हम्म.
आमच्याकडे कोण दुर्लक्ष केलं आहे आम्हाला.
आई माझी इथे कचरा टाकायला आलेली, त्यांच्या पायावर उंदीर आलेला, तर त्यांचा डायरेक्ट झोका खाली गेलेला,
आणि खाली अच्छा.
खाली पडलेले ते.
आणि यावेळेस म्हणजे घरी कोण होतं त्यावेळेस?
अं, मी मी नव्हतो, मी माझा लहान पोरगा होता, तो पोरगा होता त्यांच्यासोबत फक्त बस, आम्ही दोघं कामाला होते.
हम्म. अच्छा.
मग हे बाजूचा आम्हाला फोन आलेला, मी खाली होतो, मग मी धावत आलेलो, मग गल्लीतले सगळे लोक बिकं आलेले.
हम्म. तर आता कशा आहेत त्या?
बरे आहेत.
कुठे आहेत त्या आता?
हा, आता डोंबिवलीला राहत.
अच्छा.
एका पायाचा ॲक्सिडेंट झाला ना, ॲक्सिडेंट झाला, ऑपरेशन झालं तीन ते पण.
हे कधी आलं होतं आणि हे झालं कधी आणि सगळं?
हे एक साल हो गया.
नाही नाही,
वर्ष वर्षभर पण
नाही, चार तीन चार तीन चार वर्ष झाली, तीन
एक साल को है.
नाही नाही नाही, तीन
चार महिने झाले.
नाही नाही.
चार महिने पण नाही,
सहा सात सात महिने होत आहेत.
हा, आता एक साल एक वर्ष व्हायला काय त्याला चार महिने.
सात आठ महिने झाले.
सात महिने होत आहेत बेटा.
नाही होत.
त्याच्या एक महिन्यानंतर बकरी ईद.
प्लास्टिक सर्जरी केली त्यांची साईडमध्ये.
पत्रे उडतात, कोणाच्या भिंती पडलेल्या आहेत. भरपूर पावसामध्ये भरपूर त्रास आहे.
तर अशा वेळी काही कोणाकडनं मदत कार्य वगैरे होतं का महापालिकेकडनं वगैरे?
सध्या तर अजून नाही तसं कोणाला इथे एवढ्यात तर नाही, दुसऱ्या ठिकाणी झालं असेल तर काय माहिती.
नगरसेवक वगैरे आले होते का? नगरसेवक, आमदार, खासदार,
नाही, इकडे नाही.
सरकारकडनं कोणी आलं होतं का? मदत होते का मदत दरवर्षी काही?
नाही, मदत नाही आम्हाला काय होत म्हणजे कुठल्या गोष्टीची.
मदत नाही होत. क- काय आणि कशा प्रकारची मदत तुम्हाला पावसाळ्यामध्ये हवी?
हं. पावसात म्हणजे कोणाचे काय पत्रे उडले किंवा कोणाचं काय पडलं दिवाळ वगैरे, तर अशा वेळेस मदत केली पाहिजे आम्हाला.
एकंदरीतच काय तर इथली मूळ समस्या आपण जाणून घेतली. यांचं म्हणणं फक्त इतकंच आहे की पावसाळ्यामध्ये इथे जगणं अतिशय कठीण झालं आहे. अशावेळी स्थानिक प्रशासनाने, महापालिकेने, आमदारांनी किंवा जे काही सरकारमध्ये असतील किंवा विरोधात असतील लोकप्रतिनिधींनी यांची मदत करावी, यांची इतकीच अपेक्षा आहे. अशावेळी यांची मदत होते का हे पाहावं लागेल. बघत रहा lokmat mumbai.